मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. स्वार्थापोटी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार हा जनतेचा अपमान असा आदित्य ठाकरे यांनी ट्विटमध्ये म्हटलंय. याला म्हणतात चोर मचाए शोर असा जोरदार टोला सुद्धा आदित्य ठाकरे यांनी लगावलाय. मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलंय. स्वार्थापोटी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार घातला, याला म्हणतात चोर मचाए शोर असं आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलंय. आज शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार घातला, त्यानंतर ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी पोहोचलेले होते. या सगळ्याच मुद्द्यावरून म्हणजेच शिवसेनेच्या मंत्र्यांच्या या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार घातला, सूत्रांकडून ही माहिती मिळाली. भाजपमधील इन्कमिंगवरून शिवसेनेत नाराजी असल्याची माहिती सुद्धा सूत्रांनी दिली आहे. शिवसेनेचे मंत्री मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीसांच्या भेटीला पोहोचले. शिंदेचे नगरसेवक आणि नेत्यांच्या भाजप प्रवेशावरून ही नाराजी असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. शिवसेनेचे मंत्री मुख्यमंत्री फडणवीसांच्या मंत्रालयातील दालनात गेले. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार घातला होता, सूत्रांकडून ही माहिती मिळाली आहे. भाजपमधील इन्कमिंग वरून ही नाराजी. गुलाबराव पाटील, शिरसाट, सरनाईक फडणवीसांच्या दालनात गेले होते. शंभूराज देसाई तसंच संजय राठोड, गोगावलेही फडणवीसांच्या भेटीसाठी पोहोचले. तर उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं फडणवीसांनी म्हटलंय. पुढे एकमेकांना प्रवेश देऊ नका असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी यावेळी या मंत्र्यांना सांगितलं. दोन्ही पक्षांनी या गोष्टी पाळाव्या असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली, भेटायला आलेल्या शिवसेनेच्या मंत्र्यांना उद्देशून मुख्यमंत्र्यांनी हे म्हटलेलं आहे. तर दुसरीकडे मंत्री उदय सामंत रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. उदय सामंत यांनी कॅबिनेट बैठकीवर बहिष्कार घातलेला होता, तर ते सध्या रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. तर उदय सामंत आणि शिवसेनेच्या सगळ्याच मंत्र्यांचा कॅबिनेटवर बहिष्कार होता. त्यानंतर हे सगळे मंत्री मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेलेले होते. सध्या मंत्री उदय सामंत हे रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी पोहोचलेत. ही दोन दृश्य, एकीकडे शिंदेचे माजी नगरसेवक आणि नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश, विशेषतः डोंबिवलीत भाजपनं शिवसेनेला धक्का दिला. याआधी इतरही ठिकाणी स्थानिक पातळीवर पक्षप्रवेश झाले, त्यावरूनही नाराजी आहे.
पैशाचा खेळ आहे, बाकी काही नाही. म्हणजे मुंबईच्या रेसकोर्सवर जसे घोड्यांवरती डाव लावले जायचे तसे घोड्यांवरती डाव लावले जात आहेत. आणि निष्ठा तर काय राहिलेलीच नाही. निष्ठाची निष्ठेची विष्ठा झाली, जागोजागी पडते. त्याला काय मग त्याच्यावरती काय ते ते त्यांचं त्यांनी बघावं, आपल्याला काय करायचं आहे.
युतीमध्येच युतीमध्येच कुठंतरी आता.
त्याची सर्वात जास्त झळ मी सोसली आहे.
तर जितेंद्र आव्हाड यांची ही प्रतिक्रिया. मंत्री उदय सामंत सध्या रवींद्र चव्हाण यांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. एकीकडे भाजपमधील इन्कमिंगच्या मुद्द्यावरून शिवसेनेची नाराजी आहे, दुसरीकडे आज कॅबिनेटवर बहिष्कार घालत शिवसेनेचे मंत्री मंत्रालयात मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी पोहोचले. मात्र यावेळी उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली, तुम्ही केलं तर चालतं असं चालणार नाही, दोन्ही गोष्टी दोन्हीकडनं दोन्ही पक्षांनी या गोष्टी पाळाव्या असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांना सांगितल्याचं कळतंय. तर मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलेलं आहे. स्वार्थापोटी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार हा जनतेचा अपमान असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. याला म्हणतात चोर मचाय शोर असंही आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. कसा कारभार चाललाय असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी सवाल उपस्थित केलाय. मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलंय. शिवसेनेच्या मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार घातला, त्यानंतर काही मंत्री मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेले होते. यावेळेला मुख्यमंत्र्यांनी उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं या शिवसेनेच्या मंत्र्यांना सांगितलं. आणि नेमकं काय घडलं इनसाइड बातमी आपण पाहतोय. उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं फडणवीसांचं वक्तव्य या बैठकीतलं अशी माहिती सूत्रांकडून मिळते. फडणवीस आणि शिंदेच्या मंत्र्यांची जी बैठक झाली, तुम्ही केलं तर चालवून घ्यायचं असं चालणार नाही असंही फडणवीसांनी म्हटल्याचं सूत्रांकडून कळतंय. यापुढे एकमेकांनी प्रवेश देऊ नका असं म्हणत फडणवीसांनी मंत्र्यांना उत्तर दिलेलं आहे. सूत्रांकडून इनसाइड घडामोड जी काही आहे ती समोर येते. दोन्ही पक्षांनी या गोष्टी पाळाव्या असंही मुख्यमंत्र्यांनी बैठकीत वक्तव्य केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. अधिक या सगळ्या संदर्भात जाणून घेऊया आपले प्रतिनिधी अक्षय मंकणी यांच्याकडनं. अक्षय, एकीकडे कॅबिनेटवर बहिष्कार, त्यानंतर मग मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या दालनात हे मंत्री गेले आणि आता सध्या उदय सामंत रवींद्र चव्हाणांच्या भेटीसाठी पोहोचलेत. याच पार्श्वभूमीवर फडणवीसांचं महत्त्वाचं वक्तव्य समोर आलंय बैठकीतलं.
नक्कीच खरं तर आपण या नाराजी नाट्याचं संपूर्ण वेगवान घडामोडी सध्या आपण पहा बघताना पाहायला मिळतोय. खरं तर आज मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये कॅबिनेटची बैठक जी आहे ती मंत्रालयामध्ये होती, परंतु प्री कॅ कॅबिनेटच्या बैठकीपूर्वी प्रत्येक पक्ष जो आहे महायुतीतला तो प्री कॅबिनेट घेत असतो आणि या संपूर्ण प्री कॅबिनेटच्या बैठकी बैठकीला एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात सर्व शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते उपस्थित होते, परंतु कॅबिनेटला मात्र या शिंदेच्या शिवसेनेने गैरहजेरी लावलेली असल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकटेच कॅबिनेटच्या बैठकीला हजर होते, परंतु ही नाराजी उफाळून येण्याचं कारण मात्र पक्षप्रवेश असल्याची माहिती जी आहे ती समोर येताना पाहायला मिळते. खरं तर सातत्यानं भाजप खालच्या स्तरावरती अर्थात स्थानिक स्तरावरती अनेक पक्षप्रवेश जे आहेत ते करून घेत आहे आणि हे सर्वच पक्षप्रवेश शिंदेच्या शिवसेने शिंदेच्या शिवसेनेचे आणि राष्ट्रवादी Congress अजित पवार यांच्या पक्षाचे पक्षप्रवेश भाजपमध्ये होताना सातत्यानं पाहायला मिळतात. आज सकाळी देखील कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे जे काही आजी माजी नगरसेवक आहेत त्या सर्व सर्व लोकांचा पक्षप्रवेश रवींद्र चव्हाण जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली होताना पाहायला मिळालेला होता. या सगळ्या संदर्भातूनच शिवसेनेच्या मंत्र्यांची ही नाराजी जी आहे ती उफाळून आलेली असल्याचं पाहायला मिळतं. थोड्या वेळापूर्वी हेच सर्व शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीकरता मुख्यमंत्र्यांच्या दालनात पोहोचलेले होते, परंतु या सगळ्या भेटीच्या दरम्यान मुख्यमंत्र्यांनीच संपूर्ण एक समज जी आहे ती शिवसेनेच्या मंत्र्यांना दिलेली असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आणि या सगळ्या संदर्भाची माहिती चर्चेची समोर येताना पाहायला मिळते की उल्हासनगर महानगरपालिकेमधल्या काही माजी आजी माजी नगर आजी माजी पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश जो आहे तो भाजपच्या भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश शिवसेनेच्या लोक शिवसेनेमध्ये शिवसेनेकडनं करून घेण्यात आलेला होता. त्या सगळ्या संदर्भातली नाराजी जी आहे ती देखील मुख्यमंत्र्यांनी या सगळ्या बैठकीमध्ये व्यक्त केली. तुम्ही सुरुवात केलेली आहे, त्यामुळे आता मात्र एकमेकांनी पायंडा पाळूया, पायंडा घालून नियम पाळूया अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती या सर्व बैठकीमध्ये.
नक्कीच नक्कीच अक्षय, नक्कीच अक्षय अक्षय पुन्हा तुमच्याकडे येतोच आम्ही. या सगळ्या संदर्भात या नाराजी नाट्यावर आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलंय. असं कळलंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. का तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर. निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडत आहे. याला म्हणतात चोर मचाय शोर. यांच्या स्वार्थापोटी राज्य राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकणं म्हणजे महाराष्ट्राचा आणि इथल्या जनतेचा अपमान आहे. मंत्रिमंडळ बैठका जनतेचे प्रश्न सोडवायला असतात, तुमचे रुसवे फुगवे सांभाळायला नाहीत. कसा चाललाय हा कारभार? महाराष्ट्रासाठी हे सगळं चिंताजनक. आज परत कुणीतरी गावी जाणार असं म्हणत आदित्य ठाकरे यांनी टोलाही लगावलाय. मंत्र्यांच्या नाराजी नाट्यावरून आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलंय. तर डोंबिवलीत भाजपनं शिंदेच्या शिवसेनेला धक्का दिला. शिंदेचे माजी नगरसेवक आणि काही नेत्यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. अगदी काही दिवसापूर्वीच दीपेश म्हात्रे ठाकरेंच्या सेनेचे ते सुद्धा भाजपमध्ये दाखल झालेले होते. तर याच पार्श्वभूमीवर स्थानिक मधलं स्थानिक पातळीवरचं स्थानिक ठिकाणचं जे भाजपमधलं इन्कमिंग आहे त्यावरून शिवसेनेचे नेते आणि मंत्री नाराज होते आणि कॅबिनेटवर त्यांनी बहिष्कार घातला. त्यानंतर हे यातले काही मंत्री जे आहे ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी त्यांच्या दालनात पोहोचलेले होते. आपले प्रतिनिधी अक्षय मंकणी आहेत आपल्यासोबत. अक्षय, या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आत्ताची महत्त्वाची अपडेट अशी पण आहे की उदय सामंत रवींद्र चव्हाणांच्या भेटीसाठी पोहोचले. दुसरीकडे याच मुद्द्यावरून आदित्य ठाकरेंनीही टोला लगावलाय.
नक्कीच श्रुती, खरं तर मंत्री उदय सामंत जे आहेत ते भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा जो मंत्रालयाच्या समोरचा बंगला आहे रायगड, या बंगल्यावरती त्यांना भेटी भेटीसाठी गेलेली असल्याची माहिती मिळते. खरं तर या संपूर्ण भेटी उदय सामंत ज्यावेळेस उद रवींद्र चव्हाणांच्या भेटीला गेलेले होते त्यावेळेस रवींद्र चव्हाण मात्र या रायगड त्यांच्या बंगल्यावरती जे आहेत ते उपस्थित नसल्याची माहिती जी आहे ती देखील या या निमित्ताने मिळताना पाहायला मिळते. खरं तर शिवसेनेच्या मंत्र्यांचं नाराजी नाट्य जे आहे ते आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये उफाळून आलेलं असल्याचं पाहायला मिळतंय. राज्याच्या कॅबिनेट कॅबिनेट मंत्र्यांची बैठक होते. या बैठकीमध्ये मात्र शिवसेनेचे शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री जे आहेत ते उपस्थित नसतात. कारण मात्र निधी वाटप निधी वाटपावरतून आणि दुसरं कारण म्हणजे जे भाजप पक्षप्रवेश करून घेते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने त्या सगळ्या संदर्भातली ही नाराजी जी आहे ती व्यक्त व्यक्त होत त्यांनी आज या सगळ्या कॅबिनेटच्या बैठकीला गैरहजेरी लावलेली आहे. या सगळ्या गैरहजेरीनंतर हे सर्वच मंत्री जे आहेत ते उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये अर्थात एकनाथ शिंदेच्या उपस्थितीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतात. या भेटीमध्ये मात्र मुख्यमंत्र्यांकडनं सांगण्यात येतं की पहिली सुरुवात तुमच्याकडनं करण्यात आलेली आहे, त्यामुळे जर पक्षप्रवेश होत असतील तर त्याचा पहिला प्रयोग जो आहे तो पक्षप्रवेशाचा तुम्ही केलेला आहे. मित्रपक्षांच्या पदाधिकाऱ्यांना फोडण्याचं काम जे आहे ते पहिल्यांदा तुम्ही केलेलं आहे, अशा पद्धतीची प्रतिक्रिया जी आहे ती मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केली. त्यामुळे आता मात्र पक्षप्रवेश एकमेकांचे न घेता एकमेकांनी नियम पाळावे अशा पद्धतीच्या सूचक एक इशारा किंवा जो काही नियम जो आहे तो मुख्यमंत्र्यांनी घालून दिलेला आहे. आता या सगळ्या संदर्भात जी प्रतिक्रिया आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय देणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
नक्कीच नक्कीच अक्षय, नक्कीच अपडेट्स घेत राहणार आहोतच. तर ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलेला आहे. भाजपमध्ये इन्कमिंग होतंय. अद्वय हिरे आणि राजू शिंदे हे आज भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. भाजपचा डोंबिवलीत शिंदेच्या शिवसेनेला धक्का आहे. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनमोल म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. पंधरा दिवसात भाजपनं डोंबिवलीत ठाकरे आणि शिंदेच्या सेनेला धक्का दिलाय. शिंदे सेनेचे अनमोल म्हात्रे भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला. दुसरीकडे काही दिवसांपूर्वीच ठाकरेंच्या सेनेतून दीपेश म्हात्रे हे सुद्धा भाजपमध्ये दाखल झाले होते. तर भुसे, दादा भुसे यांच्या विरोधात ज्यांनी विधानसभा निवडणूक लढलेली होती ते अद्वय हिरे आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. तर शिरसाट यांच्या विरुद्ध लढलेले राजू शिंदे सुद्धा आज भाजपमध्ये घर वापसी करणार आहेत. तर डोंबिवलीत शिंदेच्या शिवसेनेला भाजपनं पुन्हा धक्का दिलाय. तीन नगरसेवक आणि एक परिवहन सदस्य भाजपमध्ये दाखल झाले आहेत. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला. सायली विचारे, डॉक्टर सुनीता पाटील आणि महेश पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. परिवहन समिती सदस्य संजय राणे यांनीही हाती कमळ घेतलंय.
तर सकाळी शिवसेनेचे म्हणजे शिंदे सेनेचे अनमोल म्हात्रे भाजपमध्ये दाखल झाले. त्यानंतर आता तीन नगरसेवक आणि एक परिवहन सदस्य सुद्धा भाजपमध्ये दाखल झालेला आहे. परिवहन समिती सदस्य संजय राणे यांनीही हाती कमळ घेतलंय.